नक्षत्रांची करीत उधळण दीपावली ही आली.
नवस्वप्नांची करीत पखरण दीपावली ही आली.
सदिच्छांची पुष्पे घेऊनी दीपावली ही आली.
शुभेच्छांचे गुच्छ घेऊन दीपावली ही आली.
Paras Music and Multipurpose Shoppe वाशिम शहरातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची जावो ह्या शुभेच्छांसह शुभ दीपावली. ऑडिओ जाहिराती, audio mixing,
radium work, Photoshop आदी सेवा एकाच ठिकाणी.
Paras Music and Multipurpose Shoppe. आमचा पत्ता पवार कॉम्प्लेक्स, परशुराम भवन जवळ, जुनी नगर परिषद रोड, वाशिम.
संपर्क मनोज गोरे, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस शून्य चार एकसष्ट.
आणि ब्याण्णव साठ एकोणतीस शून्य चार एकसष्ट.
नमस्कार, मी पारस म्युझिक सेंटरहून बोलतोय. सर्व वाशिमकर जनतेला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पारस म्युझिक सेंटर हे पंचवीस वर्षापासून वाशिमकरांना सेवा देत आहे. पारस म्युझिक सेंटर हे मल्टीपर्पज शॉप झालेलं आहे आज. याच्यामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग अँड मिक्सिंग, जाहिरात रेकॉर्डिंग, रेडियम नंबर प्लेट किंवा house name plate, plastic P V C Aadhaar card, sublimation printing, याच्यामध्ये T shirt printing, mug printing आणि टाईल्स वगैरे असे बरेचसे आयटम आहेत त्याच्यामध्ये. अं, त्याच्यामध्ये प्रिंटिंग करून देतो आपण. गिफ्ट आर्टिकल्स आहे, हे इकडे ठेवलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर मोबाईलला रेडियममध्ये प्रिंट करून कव्हर मिळते. लॅमिनेशन, मोबाईलला लॅमिनेशन किंवा डॉक्युमेंट लॅमिनेशन, हे सर्व काही डॉक्युमेंटचे कामं होतात आपल्याकडे. अं, सोबतच अर्जंट पासपोर्ट फोटो सुद्धा मिळेल. पत्ता अं, Paras Music Centre, multipurpose shop, the multipurpose shop, Parshuram Bhavan जवळ, दिघेवाडी चौक, वाशिम, ओल्ड नगर परिषद वाशिम, ओल्ड नगर परिषद रोड, वाशिम. पुन्हा एकदा, Paras Music Centre, the multipurpose shop, old Nagar Parishad road, Parshuram Bhavan जवळ, दिघेवाडी चौक, वाशिम.